MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
खासदार संजय देशमुख यांचा भव्य नागरी सत्कार. कळंब, दिनांक सतरा, बुधवार, गोरद, तालुका कळंब येथे माननीय खासदार श्री संजयभाऊ देशमुख यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. दुपारी चार वाजता खोर्द नगरीत मान्यवरांचे आगमन झाले. यावेळी फटाके, ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. खासदार साहेब यांनी गावातील श्रीरामाच्या मंदिरात दर्शन घेतले व यानंतर माननीय खासदार श्री संजय भाऊ देश संजय भाऊ देशमुख यांना सजवलेल्या तराजूमध्ये बसून त्यांची पेढे तुला करण्यात आली. जवळपास एक क्विंटल पेढा यावेळी वाटण्यात आला. गोरद येथील सरपंच श्री अजिभाऊ पडाळकर व मित्रपरिवार यांच्या वतीने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून श्री संजय भाऊ ठाकरे, प्रदेशाध्यक्ष, राजीव गांधी पंचायत राज संघटन, श्री संतोष शंकरलालजी जयस्वाल, सामाजिक कार्यकर्ता, श्री राजेंद्र गायकवाड, संपर्क प्रमुख, शिवसेना उबाठा गट, श्री किशोरभाऊ इंगळे, जिल्हा प्रमुख, शिवसेना उबाठा गट, श्री राजूभाऊ चांदेकर, जिल्हाध्यक्ष, राजीव गांधी पंचायत राज संघटन, माननीय कल्पनाताई दरवई, जिल्हा प्रमुख, महिला आघाडी उबाठा गट, श्री अमोल धोपेकर, युवा सेना जिल्हाध्यक्ष, शिवसेना उबाठा गट, श्री राजूभाऊ मांडवकर, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना उबाठा गट, माननीय मनीषाताई काठे, राष्ट्रवादी शरद पवार गट, माननीय कल्पनाताई नाग बिटकर, सचिव, उलगुलान संघटना, माननीय वंदनाताई गेडाम, सरचिटणीस, उलगुलान संघटना. त्याचबरोबर माननीय श्री सुभाषभाऊ कासार, जिल्हाध्यक्ष, आदिम जमात उलगुलान संघटना, माननीय श्री रमेशभाऊ कन्नाके, सामाजिक कार्यकर्ते, माननीय सौ गीताताई पडाळकर, माजी सरपंच, याचबरोबर सरपंच दत्तापूर, सरपंच नांजा, सरपंच रुंदा, सरपंच शिवनी, उपसरपंच प्रधान बोरी, उपसरपंच गांधीनगर, उपसरपंच नांजा, सरपंच चापर्डा, माजी सरपंच आमला, सरपंच नरसापूर, सरपंच तिळदळा, सरपंच बोरीमहाल, सरपंच पोटगव्हाण, उपसरपंच अंतर्गत सरपंच गांधीनगर, उपसरपंच शिवनी, श्री नारायण भाऊ चव्हाण, श्री संदीप भाऊ जाधव इत्यादीसह बऱ्याच मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. थोर पुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी आपले समायोजित विचार मांडले. आजच्या या नागरी सत्काराने माननीय खासदार साहेब भारावून गेले होते. आपण केलेल्या सत्काराची व पेढे तुला मला सदैव आठवण राहील. आपण मला भरघोस मताधिक्याने निवडून दिले त्याबद्दल त्यांनी जनतेचे आभार मानले. गोरगरीब, सामान्य जनता, शेतकरी, आदिवासी बांधव यांच्या समस्या सोडवण्यात नागरिकांच्या सेवेसाठी मी सदैव तत्पर आहे. नागरिकांनी माझ्या कार्यकर्त्याची व माझ्याशी थेट संपर्क करावा, अशी प्रतिक्रिया MAREGAON WARTA प्रतिनिधीशी बोलताना दिली. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.
बांधवांनी या ठिकाणी पेढा तुलाचा कार्यक्रम आयोजित केला. मनापासून अतिशय आनंद झाला की आमच्या गरीब आणि सामान्य माणसांनी एक एक रुपया जमा करून या ठिकाणी पेढा तुलाचा जो कार्यक्रम केलेला आहे, हा भार जो माझ्यावर पडलेला आहे तो विकासाच्या आणि यांच्या ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी आहे त्या सोडवण्याचं काम मी माझ्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहे. आणि निश्चितपणे आमचा हा जो यवतमाळ जिल्हा आहे, हा आमचा आदिवासी समाजाचे बांधव, मुस्लिम समाजाचे बांधव, बौद्ध समाजाचे बांधव आणि या ठिकाणी व्ही जे टी समाजाचे बांधव असा हा विखुरलेला हा आमचा यवतमाळ वाशिम मतदारसंघ या पद्धतीनं आमच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, परंतु आजपर्यंत मिळाला नसल्यामुळं लोकांच्या अपेक्षा माझ्याकडून खूप आहे. परंतु मी दिवस रात्र या ठिकाणी मेहनत करून या लोकांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. आता अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आमच्या सर्व बांधवांनी घेतला, त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी खूप शुभेच्छा देतो आणि.
निवेदन लिहिलं. धन्यवाद.